हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियंका, माझ्या marathivloggerpriyanka या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये जसं की मी माझं माझी माहिती, माझी ओळख सांगितली होती, तसंच मी तुम्हाला त्यामध्ये सांगितलं होतं की मी याच्यावरती शिवण क्लासचे सुद्धा व्हिडिओ टाकणार आहे. तर त्यामध्ये काय काय सिलेबस मी घेणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. पण त्या अगोदर जर तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तरी व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करायचा आहे आणि त्यांना या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगायचं आहे, जेणेकरून हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाईल. तर चला आता आपण वेळ न घालवता आपल्या पुढच्या सिलेबसकडे वळूया. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर बघा, शिवण क्लासमध्ये एक नंबरला फोर टक्स ब्लाऊज घेणार आहे. तर फोर टक्स ब्लाऊज तुम्ही 28, 30, 34, 36 म्हणजे कोणत्याही साईजचं घेऊ शकता आणि तुम्ही स्वतःचा ब्लाऊज अगोदर स्वतः पहिल्यांदा शिवायचा आहे आणि मग दुसऱ्यांचा ब्लाऊज शिवायचा आहे. तर मी तुम्हाला सविस्तर सगळी माहिती देणार आहे. 2 नंबरला आपल्याला फुल कटोरी ब्लाऊज घ्यायचा आहे. तसेच त्यामध्ये साधा कटोरीसुद्धा म्हणजे साध्या ब्लाऊज पीसवरती आणि अस्तरचं सुद्धा कटोरी ब्लाऊज त्यामध्ये येणार आहे. तसंच प्रिन्सेस ब्लाऊज येणार आहे, म्हणजे प्रिन्स कट ब्लाऊज येणार आहे. तर प्रिन्स कट ब्लाऊज घेणार आहे. पण हे सगळे मी तुम्हाला बेसिक यामध्ये शिकवणार आहे. त्यानंतर 4 नंबरला कॉलरचा ब्लाऊज येणार आहे आणि 5 नंबरला आपल्याला नेटचा ब्लाऊज शिवायचा आहे. जेणेकरून बघा आपण बघतो बऱ्याच वेळा अस्तरच्या आतमधून डिझाईन केली जाते आणि वरून आपण नेटचा कापड जोडून ब्लाऊज शिवतो, तर ते नेटचं ब्लाऊज येणार आहे. 6 नंबरला कॅनव्हास ब्लाऊज येणार आहे, म्हणजे आपल्याला कॅनव्हास टाकून गळे करायचे आहेत डिझाईनचे 6 नंबरला. तर त्यानंतर इथं हा ड्रेसचे सिलेबस आहे. तर बघा ड्रेसचा सिलेबस आहे, त्यामध्ये नंबर 1ला ए लाईन कुर्ता येणार आहे, 2 नंबरला फिटिंग कुर्ता, त्यानंतर सलवार येणार आहे, 4 नंबरला चुडीदार पॅन्ट येणार आहे, त्यानंतर प्लाझो येणार आहे आणि मग धोती येणार आहे 6 नंबरला. ओव्हरलॅप कुर्ता येणार आहे, 4 कळी kurta, princess kurta, half jacket आणि फुल जॅकेट आणि त्यामध्ये तुम्हाला वन पीससुद्धा येणार आहे. तर वन पीससुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते. तर ही theory मी तुम्हाला सगळी सांगणार आहे. थेरीमध्ये सुद्धा मी सगळं दाखवणार आहे तुम्हाला. तर बघा हे डायग्राम वगैरे काढलेले आहेत. तर डायग्राम काढून गळे कसे काढायचे, मापं ब्लाऊजवरती कशी मापं टाकायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा हे हाफ कटोरी ब्लाऊज आहे फोर टक्स, तर त्याचे आहे. तर इथे छाती आहे, मुंडा खोली आहे. तर यामध्ये थेरी खूप भरपूर आहे. तर बघा खूप सारा असा तुम्हाला थेरी याच्यामध्ये लिहायला मिळणार आहे.
तसंच बघा ही बाहीची आकृती काढलेली आहे, बाहीचे पॉईंट वगैरे लिहिलेले आहेत, theory लिहिलेली आहे. त्यानंतर फुल कटोरी ब्लाऊज आहे, त्याचीसुद्धा आकृती कशी काढायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सगळे पेपरवरती कसे मापं काढायचे, कटोरी कशी वाढवून घ्यायची, किती वाढवायची हे पण सांगणार आहे. कितवा भाग कटोरीला लागतो हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे.
मम्मा देवांशने बॉल घेतला.
तर ही आहे प्रिन्स कट ब्लाऊजची आकृती आहे. तर बघा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तसंच त्यानंतर इथे कॉलरचं ब्लाऊज आहे आणि त्याचे माप आहेत. तर हा सगळा आहे आणि इकडे ड्रेसचे आहे. तर सगळं दाखवते, आकृत्या वगैरे सगळं आहे. ही धोती पॅन्टची आकृती आहे, जॉकेट आहे, त्यानंतर फुल जॉकेट आहे. असे इंचाचे भाग लिहून घ्यायचे आहेत. आता इथं ही मी दुसरी, आता ही रेग्युलर, तर मी रेग्युलर बुक वेगळी केलेली होती आणि ही वेगळी केलेली होती, तर तुम्हाला दाखवते. तर बघा ही रेग्युलरमधली बुक आहे, कारण काय होतं आपण रोज रोज काढून खूप खराब होतात त्याच्यामुळं. आणि हे जसं जसं मी शिवत गेले तसं तसं याला मी राईट केलेलं आहे, म्हणजे आपल्याला कळतो की आपण कुठपर्यंत किती सिलेबस आपला झालेला आहे. तर बघा सगळ्यात मागे मी असं इंचाचे मापं लिहून ठेवलेले आहेत, जेणेकरून आपल्याला लगेच समजतं. तर बघा 19 पासून ते पार 45 छातीपर्यंत मी ह्याचे म्हणजे दुसरा भाग, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि दहावा असे सगळ्यांचे. आणि तसंच प्लाझोसाठी किती घ्यायचं, कटोरी ब्लाऊजसाठी किती घ्यायचं, कटोरी वाढवण्यासाठी किती, ड्रेसचा सीटचा भाग किती घ्यायचा असतो आणि फोर टक्ससाठी कितवा भाग घ्यायचा. तसंच छातीनुसार इथं गळा रुंदीचे सुद्धा मी माप लिहून ठेवलेले आहेत. हुकलूक पट्टी, छोटे छोटे काही पॉईंट असतात ना, ते आपल्याला समजतात, तसे नंतर लिहून घ्यायचे असतात. की ड्रेससाठी मुंडा लागणारा लहान मुलींसाठी, बाह्यांसाठी, तर हे सगळं सिलेबसमध्ये येणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपले इतर व्हिडिओ नंतरचे पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.